राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला संपूर्ण शरीराला फिट करायचंय, अशी व्यायाम करायचे का त्याच्यामध्ये तुमचं संपूर्ण शरीर फिट राहील आणि सर्व आजार दूर होतील. हो मित्रांनो, असेच व्यायाम आणलेले जे व्यायाम तुम्हाला संपूर्णपणे फिट करणार आहे. त्याच्यामध्ये मानदुखी असो, हात दुखत असतील, पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल, पायांना सुजन येत असेल, हात कायम तुमचे दुखत असतात, तर त्याच्यासाठी आज व्यायाम आहे. संपूर्ण शरीराचे व्यायाम तुम्हाला आज करायचे. त्याच्यासाठी तुमचा आहार नियंत्रण खूप जरुरी आहे. तुमच्या वयाच्या मानाने ज्या पद्धतीने तुम्हाला आहार घेणं आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने तुमचं एज आणि तुमचं वय असेल, त्याचबरोबर तुमचं वजन असेल, त्या पद्धतीने तुमच्या दिवसाचा जो आहार आहे त्या पद्धतीने तुम्ही ठरवू शकता. अदरवाईज कोणा डॉक्टरचा सल्ला घेऊन तुम्ही आहार नियंत्रण करायला शिका. आणि त्याचबरोबर आजचे हे जे व्यायाम आहे ज्याने तुम्हाला संपूर्ण शरीर तुमचं फिट राहणार असे व्यायाम आज मी तुम्हाला देणार आहे. ज्याच्यामध्ये हेडेक होत असेल, मानदुखी होत असेल, पाठदुखी होत असेल, कंबरदुखी होत असेल, लोअर बेली, लोअर बॉडी संपूर्णपणे तुमचा त्याच्यामध्ये व्यायाम आपण करणार आहोत. तर लगेच आपण सुरुवात करूया. आता आजच्या व्यायामामध्ये आपल्याला पहिल्यांदा घ्यायचंय तुमचं डोकं, डोळे, मान. आता याच्यामध्ये खूप लोकांना चष्मा लागलाय, हेडेक कायम नाही तर अर्ध डोकं दुखत असतं, मान दुखत असते, सर्वायकलचा प्रॉब्लेम झालाय, खूप त्रास होतो, चक्कर येते, एकदम बसलेला आहे आणि बसून उठल्यानंतर एकदम लगेच चक्कर यायला लागतात. तर त्याच्यासाठी हे सोपे सोपे व्यायाम आहे. या पद्धतीने तुमच्या मानेला एकदम स्ट्रेट ठेवायचे आणि स्ट्रेट ठेवून उजव्या हाताने तुम्हाला प्रेस करायचं आणि डाव्या बाजूने तुम्हाला लोटायचंय. हे तुम्ही दहा वेळेस काउंट करा, वीस वेळेस काउंट करत राहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तेच डाव्या बाजूने करूया आपण. इकडनं पुश करायचंय तुम्हाला आणि इकडनं हाताने तुम्हाला डोक्याला पुश करायचंय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हे तुमचं चिन आहे ना, हे खाली आणायचंय. दुसरा व्यायाम आहे. पूर्ण इथं खाली तुमच्या छातीच्या वरती लागलं पाहिजे इतकं खाली आणायचंय आणि होल्ड करायचंय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम करत असताना तुमचा मानेचा मणका आहे ना एकदम सरळ ठेवायचा आहे.
हे बघा, ज्यावेळेस तुम्ही हा व्यायाम करताय ना, पाठीच्या, मानेच्या आणि डोक्याच्या संपूर्ण नसा आहे ना रिलॅक्स होत आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता ही मान आहे ना जितकं इकडे ह्या साईडला तुम्हाला ठेवता येईल ना या खांद्यावरती तितकं न्यायचंय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. झोपताना संध्याकाळी जास्त उशाला घेऊ नका. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आणि ज्यांना पण उशी घ्यायची सवय त्यांनी सॉफ्टवाली का जास्त हार्डवाली घेऊ नका. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, पुढच्या व्यायामामध्ये दोन्ही हातांना मानेला लॉक करायचं आहे आणि पूर्ण तुमची जी कोणी आहे ना, तुमचा जो एल्बो आहे, कोपर आहे, तो पूर्णपणे पुढे आणायचा आहे आणि होल्ड करायचं, प्रेस करायचं आहे दोन्ही हातांना. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमच्या हातांच्या बाजू जर वाढल्या असतील ना तर त्याच्यासाठी, खांदे दुखत असतील त्याच्यासाठी हा पुढचा व्यायाम. हातांना ह्या पद्धतीने तुम्हाला घडी घालायची आहे आणि हे पण पूर्णपणे मागे घेऊन जायचंय, परत खाली आणायचंय. वीस वेळा करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला हातांना लॉक करायचंय आणि आपलं जे अप्पर बॉडी आहे ना ती तुम्हाला पूर्णपणे टर्न करायची. त्याच्यामध्ये कंबर आणि पोट पूर्णपणे तुम्हाला ट्विस्ट होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या पाठीवरती चरबी आली असेल, या साईडला पूर्ण चरबी आली असेल, ती सुद्धा या व्यायामाने कमी होणार आहे. त्याचबरोबर तुमची पाठदुखी होत असेल तर तुम्ही काय करायचंय, पाठदुखी ज्यावेळेस होते ना, सकाळी झोपेतून ज्यावेळेस उठाल ना तेव्हा खूप लोकांची पाठदुखी होत असते. झोपातून उठल्या उठल्या पाय पाठदुखी व्हायला लागते. मग तेव्हा तुम्ही काय करायचंय, ह्या पद्धतीचे ह्या हाताला घडी घालायची, लॉक करायचंय आणि पूर्णपणे या पद्धतीने तुम्हाला हात साईडला खेचायचे. बघा तुमच्या पाठीला खूप रिलॅक्स आणि खूप मोकळं वाटेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नक्की करून बघत चला. आता याच्यामध्ये एकदम स्ट्रेट बसायचंय, हात अशी ह्या पद्धतीचे समोर घ्यायचे आणि पूर्णपणे पाठीमागे जायचंय. हा दुसरा व्यायाम त्याच्यामध्ये तुम्हाला देतेय. सोपा आहे, जो बसल्या बसल्या तुम्हाला करता येईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता याच्यातच आहे ना हा पुढचा व्यायाम घेऊया. या पद्धतीनं बसायचंय, पायांना समोर घ्यायचंय आणि समोर घेऊन तुम्हाला काय करायचंय, ह्या पद्धतीनं हे बघा, पायांना आहे ना, पायांना सूज येत असेल तुमच्या, चाल थोडं जरी चालत तरी लगेच ह्या पोटऱ्या ज्या दुखायला लागतात, मांड्या दुखायला लागतात, तर त्याच्यासाठी काय करायचंय, हे बघा या पद्धतीनं बसायचं. एकदम पाय पूर्ण जमिनीला खाली चिपकला गेला पाहिजे आणि पायाचे अंगठे खाली आणि तुमच्याकडे या पद्धतीने हे बघा हे बघा, या पद्धतीने तुम्हाला व्यायाम करायचा आहे. दहा दहा वेळा करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. याच्यातच परत तुम्हाला दोन्हीही पाय असे गोल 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 फिरवायचे, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दोन्ही साईडनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. या पद्धतीनं हलका हलका बसून तुम्ही व्यायाम करायचा आहे पायांचा. सरळ करायचे, परत क्लोज करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नक्की करून बघा मित्रांनो. संपूर्ण शरीराचा व्यायाम तुम्हाला करणारे हे व्यायाम आहे. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीने तुम्हाला खाली झोपायचंय आणि कमरेसाठी आपल्याला हा व्यायाम करायचा आहे. फक्त तुम्हाला हे बघा या पद्धतीने झोपायचंय आणि कंबर उचलायचं. याच्यामध्ये तुम्हाला थायरॉइडसाठी पण हा व्यायाम खूप फायदेशीर आहे. फक्त कंबर तुम्हाला वरती उचलायचंय, हाय ब्रिज करायचंय, त्याने पोटाला ताण येणार आहे, चरबी कमी होणार आहे, त्याचबरोबर थायरॉइडचा प्रॉब्लेम असेल तो कमी होणार आहे आणि कंबरदुखी असेल ती सुद्धा हळूहळू कमी होऊन जाणार आहे, पाठदुखी असेल ती सुद्धा, आणि तुमच्या खांद्याचे पाठीचे स्नायू आहेत ना ते सुद्धा मजबूत होणार आहे. हे व्यायाम तुम्हाला रोज दहा दहा करायचे सकाळी झोपेतून उठल्या उठल्या. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्हाला बीपी शुगर हा जर त्रास असेल तर हा व्यायाम केल्याने सुद्धा बीपी तुमचा कंट्रोलमध्ये येणार आहे. मेडिटेशन नक्की करा. सकाळी एक पाच मिनिट तुम्हाला मेडिटेशन जर केलं तर तुमचा बीपी शुगर हा प्रॉब्लेम सुद्धा कायमचा कमी होऊन जाईल. सगळे व्यायाम एकदम सोपे सोपे आहे जे तुम्हाला डेली रुटीनमध्ये किंवा डेली एक पाच मिनिट जर केले तर तुमच्या पूर्ण शरीराचा व्यायाम चांगल्या पद्धतीने होणार आहे. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.